प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण mahadev jankar यांचं नवं राजकीय मैत्रीपर्व या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. सध्या mahadev jankar यांच्या राष्ट्रीय समाज पक्षासाठी मोठा कसोटीचा राजकीय कालखंड सुरू आहे, कारण सध्या mahadev jankar हे राजकीय दृष्ट्या अडचणीमध्ये दिसत आहेत. mahadev jankar हे आपल्या मित्रपक्षावरती म्हणजेच भारतीय जनता पक्षावरती प्रचंड नाराज आहेत. भारतीय जनता पक्षाशी युती करणं ही आपली सर्वात मोठी राजकीय चूक होती, अशा प्रकारचं एक जाहीर विधान अलीकडेच mahadev jankar यांनी केलेलं आहे. अर्थातच mahadev jankar यांचा भारतीय जनता पक्षावरती एवढा राग का आहे याची चर्चा सातत्याने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या होताना दिसते. नुकत्याच झालेल्या म्हणजेच एक वर्षभरापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत mahadev jankar यांनी महायुतीकडून परभणी लोकसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवली. त्या निवडणुकीत mahadev jankar यांचा पराभव झाला. विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा mahadev jankar यांच्या पक्षाला खरं तर म्हणावंसं यश मिळालं नाही. आणि एकंदरीत 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये mahadev jankar यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका ही खरं तर महत्त्वपूर्ण होती, परंतु हळूहळू mahadev jankar यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाचा प्रभाव हा खरं तर कमी होत चाललेला आहे. भारतीय जनता पक्षाने mahadev jankar यांच्या पक्षाचा आणि mahadev jankar यांच्या नेतृत्वाचा एक चांगल्या प्रकारे फायदा करून घेतला, परंतु भारतीय जनता पक्षाकडून खरं तर आपल्या मित्रपक्षांना एक सन्मानाची प्रतिष्ठेची वागणूक मिळणं अपेक्षित होतं, परंतु तो सन्मान, ती मान, तो मान सन्मान किंवा ती प्रतिष्ठा भारतीय जनता पक्षाकडून सध्या mahadev jankar यांच्या पक्षाला मिळताना दिसत नाही किंवा एक प्रकारे भारतीय जनता पक्षाने mahadev jankar यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाकडे दुर्लक्ष केल्याचं सध्या चित्र एक प्रकारे सध्या महाराष्ट्रात दिसतंय. mahadev jankar यांचा भारतीय जनता पक्षाने अत्यंत खुबीने वापर केला. 2014च्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये महायुतीला जे निर्णायक यश मिळालं त्या यशामध्ये mahadev jankar यांची भूमिका खरं तर महत्त्वाची राहिली, कारण 2014च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी राज्यामध्ये काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विरोधात जनतेमध्ये एक मोठी नाराजगी होती आणि एकंदरीत जनतेचे प्रश्न सातत्याने त्यावेळी mahadev jankar हे मांडत होते आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विरोधात जनतेचा आवाज बनून ते सरकारच्या विरोधात सतत एक जनजागृती करत होते. त्यामुळे कुठेतरी त्यावेळी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विरोधात जनमत हे एकत्रित होत होतं आणि या जनमताचा फायदा आपल्याला 2014च्या लोकसभा निवडणुकीत नक्कीच मिळेल हे भारतीय जनता पक्षाने त्यावेळी ओळखलं होतं. आणि एकंदरीत mahadev jankar असतील किंवा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी असतील यांनी 2014च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रात काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विरोधात एक मोठं जन आंदोलन उभं केलेलं होतं आणि त्याचा फायदा हा खरं तर 2014च्या लोकसभा निवडणुकीत mahayutila झाला किंवा भारतीय जनता पक्षाला खरं तर मोठ्या प्रमाणात झाला. परंतु त्यानंतर राजू शेट्टी असतील किंवा mahadev jankar असतील यांचा भारतीय जनता पक्षाविषयी एक प्रकारे मोठा भ्रमनिरास झाला. राजू शेट्टी असतील किंवा mahadev jankar असतील यांच्या मागण्या एक प्रकारे भारतीय जनता पक्षाकडून खरं तर डावलल्या गेल्या. अर्थातच mahadev jankar 2014 ते 2019 यावेळी विधान परिषदेचे आमदार आणि राज्यामध्ये ते devendra fadnavis सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री होते. परंतु त्यानंतर म्हणजे 2019 नंतर हळूहळू mahadev jankar भारतीय जनता पक्षापासून त्यांचं राजकीय अंतर वाढत गेलं. सध्या mahadev jankar हे नव्या मित्रपक्षाच्या शोधात आहेत किंवा एका नव्या राजकीय मैत्रीसाठी ते सज्ज आहेत असं चित्र सध्या उभं राहिलेलं आहे. कारण आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या विरोधात विरोधकांची एक मोठ बांधण्याचा प्रयत्न mahadev jankar यांचा आहे आणि त्यासाठी राजू शेट्टी असतील, रविकांत तुपकर असतील किंवा भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जे इतर पक्ष असतील त्यांना एकत्र करून एक आघाडी तयार करण्याचा प्रयत्न खरं तर mahadev jankar यांचा आहे. mahadev jankar यांचा पक्ष सध्या मोठ्या अडचणीतून जरी जात असला तरी सुद्धा mahadev jankar यांनी एक मोठं वक्तव्य केलेलं आहे. 2029च्या लोकसभा निवडणुकीची तयारी आपण सुरू केलेली आहे आणि 2029 मध्ये आपण केंद्रामध्ये मंत्री बनणार असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. अर्थातच सध्या राज्यामध्ये विरोधकांची एक मोठी स्पेस निर्माण झालेली आहे आणि ती स्पेस भरून काढण्याचं काम खरं तर म्हणजे विरोधकांची स्पेस भरून काढण्याचं काम काढण्याची संधी अनेक पक्षांना आहे. ते काम mahadev jankar यांचा पक्ष देखील करत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या जिल्हानिहाय त्या त्या जिल्ह्यातील किंवा स्थानिक लेवलची जी परिस्थिती असेल त्या परिस्थिती अनुसार आघाडी किंवा स्वबळावरती निवडणूक लढवली जाईल अशा प्रकारची तयारी खरं तर राष्ट्रीय समाज पक्षाकडून सुरू आहे. एकंदरीत सध्या हिंदी सक्तीच्या विरोधात राज्यामध्ये uddhav thackeray यांची शिवसेना असेल, राज ठाकरे यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष असेल, त्याचबरोबर sharad pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, mahadev jankar यांचा राष्ट्रीय समाज पक्ष असेल, हे पक्ष खरं तर एकवटले होते आणि एकंदरीत हिंदी सक्तीचा GR राज्य सरकारने मागे घेतला. एक विजयी सभा ही खरं तर मुंबई येथे पार पडली. या सभेमध्ये mahadev jankar हे सुद्धा खरं तर उपस्थित होते. म्हणजेच विरोधकांच्या व्यासपीठावरती mahadev jankar हे खरं तर उपस्थित होते. म्हणजे एक प्रकारे mahadev jankar यांनी आगामी राजकीय वाटचालीसाठी ते विरोधी पक्षातील जे काही महत्वाचे पक्ष असतील त्यांच्याबरोबर ते राजकीय मैत्री करू शकतात अशा प्रकारचे संकेत खरं तर mahadev jankar यांनी दिलेले आहेत. मग आगामी निवडणुकीत sharad pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो अथवा काँग्रेस पक्ष असो, uddhav thackeray यांची शिवसेना पक्ष असो अथवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना असो किंवा इतर छोटे मोठे पक्ष असोत, त्यांच्याशी आपण युती करू किंवा त्यांच्याशी आघाडी करू अशा मतापर्यंत खरं तर mahadev jankar येऊन पोहोचलेले आहेत. भारतीय जनता पक्षाचा निवडणुकीत पराभव करणं हा एकमेव उद्देश, यासाठी खरं तर mahadev jankar हे काम करताना दिसत आहेत. म्हणजे एक प्रकारे mahadev jankar यांचा खरं तर भारतीय जनता पक्षाबद्दल एक मोठा भ्रमनिरास झालेला आहे किंवा भारतीय जनता पक्षाविषयी त्यांच्या मनामध्ये मोठी नाराजीची भावना आहे. अर्थातच mahadev jankar यांच्या मनामध्ये भारतीय जनता पक्षाविषयी एवढी नाराजी का वाढली याची चर्चा, या प्रश्नावरती चर्चा सुद्धा खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वेळोवेळी होताना दिसते. अर्थातच 2014च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी ज्या पद्धतीनं राज्यामध्ये mahadev jankar असतील, राजू शेट्टी असतील यांनी जन आंदोलनाच्या माध्यमातून तत्कालीन काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस सरकारच्या विरोधात जे आंदोलन उभं केलं होतं किंवा एक वातावरण उभं केलं होतं किंवा जे जन आंदोलन उभं केलं होतं त्याचा फायदा त्यावेळी खरं तर भारतीय जनता पक्षाला झाला. आणि त्यानंतर 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा राज्यात भारतीय जनता पक्षाला फायदा झाला आणि हळूहळू भारतीय जनता पक्षाचा विस्तार राज्यामध्ये वाढत गेला. ग्रामीण भागामध्ये भारतीय जनता पक्ष खरं तर पोहोचू शकला. त्यामध्ये mahadev jankar असतील, राजू शेट्टी असतील यांची मोठी मदत खरं तर भारतीय जनता पक्षाला ही झालेली आहे, हे नाकारू शकत नाही. त्यामुळं सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये mahayuti सरकार जरी सत्तेवरती असलं तरी सुद्धा विरोधकांचा एक मोठा स्पेस हा खरं तर उपलब्ध आहे, तो मोकळा आहे, तो भरून काढण्याचं काम प्रयत्न विरोधी पक्ष करत आहेत. परंतु जर विरोधी पक्ष एकत्र आले तर भारतीय जनता पक्षाला चांगलं आव्हान उभं केलं जाऊ शकतं, हे mahadev jankar यांना चांगलंच माहीत आहे. त्यामुळं आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राजू शेट्टी असतील, रविकांत तुपकर असतील, uddhav thackeray असतील, राज ठाकरे असतील किंवा sharad pawar असतील किंवा काँग्रेस नेते राहुल गांधी असतील यांना भारतीय जनता पक्षाच्या विरोधात एकत्र आणण्याचं काम mahadev jankar करू शकतात. mahadev jankar यांची सध्या महाविकास आघाडी बरोबर राजकीय जवळीक वाढताना दिसते. त्यामुळं आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत mahadev jankar यांचा राष्ट्रीय समाज पक्ष हा महाविकास आघाडी बरोबर जाऊ शकतो किंवा महाविकास आघाडीमध्ये सहभागी होऊन निवडणूक लढू शकतो, असं प्रकारचं चित्र सुद्धा निर्माण होताना दिसते. mahadev jankar यांच्यासारखा मातब्बर नेता जर विरोधी आघाडीला मिळाला तर त्यामुळं विरोधी आघाडीचा फायदा होणार आहे. अर्थातच mahadev jankar यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाला आतापर्यंत आपल्या राजकीय वाटचालीत जरी कमी प्रमाणात राजकीय यश मिळालं असलं तरी सुद्धा एक सरकारच्या विरोधात आणि एकंदरीत प्रस्थापितांच्या विरोधात ज्या आक्रमक पद्धतीनं mahadev jankar भूमिका मांडतात, mahadev jankar यांची संवाद शैली पाहता एक त्यामुळे सरकारच्या विरोधात असणारा एक असंतोष त्यामुळे खरं तर mahadev jankar यांच्या रूपात खरं तर वेळोवेळी व्यक्त होत असतो आणि एकंदरीत सरकारच्या विरोधातील जनमत काही प्रमाणात का होईना एकत्रित करण्यात mahadev jankar यांना वेळोवेळी खरं तर यश आलेलं आहे. त्यामुळं सध्या mahayutiच्या विरोधात आणि एकंदरीत केंद्रातील नरेंद्र मोदी यांचं सरकार असो अथवा राज्यातील mahayutiचं सरकार असो, या सरकारच्या विरोधात एक नक्कीच नाराजीचं वातावरण जनतेमध्ये आहे. आणि एकंदरीत भविष्यातील राजकीय समीकरणांचा विचार करता mahadev jankar यांना केंद्रातील आणि राज्यातील राजकारणाची चांगली जाण आहे. त्यामुळं 2029च्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांनी रणनीती आखण्यास सुरुवात केलेली आहे आणि एकंदरीत 2029 मध्ये पुन्हा चौथ्यांदा केंद्रामध्ये नरेंद्र मोदी यांचं सरकार सत्तेवरती येण्याची चिन्ह ही कमी आहेत, अशा प्रकारचं राजकीय चित्र सध्या केंद्रीय राजकारणामध्ये किंवा देशाच्या पातळीवरती निर्माण होताना दिसतंय. त्यामुळं आगामी राजकीय वाटचालीसाठी mahadev jankar यांनी दूरदृष्टीचा प्रयोग म्हणून महाविकास आघाडीकडे खरं तर मैत्रीचा हात पुढे केलेला आहे. किंवा एकंदरीत काँग्रेस पक्ष असेल, राहुल गांधी यांचा काँग्रेस पक्ष असेल, sharad pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा uddhav thackeray यांची शिवसेना असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष असेल, यांच्याशी राष्ट्रीय समाज पक्षाची जवळीक वाढताना दिसते. त्यामुळं एक प्रकारे mahadev jankar हे एका नव्या मित्राच्या शोधात आहेत किंवा mahadev jankar यांचा राजकारणातील एक नवा मैत्री पर्व, एक नवा राजकीय प्रयोग या निमित्तानं सुरू आहे असंच म्हणावं लागेल. किंवा mahadev jankar हे आगामी राजकीय वाटचालीसाठी आपल्याबरोबर मित्रपक्षांना घेण्याच्या प्रयत्नात आहेत आणि एकंदरीत भारतीय जनता पक्षाला सत्तेवरून बाजूला करणं याच ध्येयासाठी mahadev jankar हे सातत्याने काम करताना सध्या तरी दिसून येत आहेत. त्यामुळं आगामी राजकीय वाटचालीत mahadev jankar यांना महाविकास आघाडीची साथ मिळणार का? त्याचबरोबर राज ठाकरे असतील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी असतील, रविकांत तुपकर असतील, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर असतील, यांची साथ घेण्याचा प्रयत्न आगामी राजकीय वाटचालीमध्ये mahadev jankar यांचा नक्कीच असेल, एवढं मात्र नक्की. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.